संग्रहालयाला मी स्वतः रासनेजी, आमचे शहर अध्यक्षजी आणि साबळेजी आम्ही सगळेच एकत्रित या ठिकाणी भेट दिलेली आहे. आणि राजा दिनकर केळकर संग्रहालय इथे जवळजवळ हजारो कोटींच्या दुर्मिळ गोष्टी आहेत. या सगळ्या चांगल्या पद्धतीने आधुनिक संग्रहालयाचं रूप घेऊन देशासमोर, महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे ही विनंती त्या ठिकाणी सगळ्यांनी केली. या विनंतीला मान देऊन मी स्वतः अजितदादा पवारांशी संपर्क केला. शासनातर्फे बावधनला, बरोबर ना, भूखंडही त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. शंभर कोटीचा जवळजवळ प्रस्ताव नवीन संग्रहालय बांधण्यासाठीची आवश्यकता दिसते आणि म्हणून येत्या तीन तारखेलाच दादा, अजितदादा आणि मी या विषयावर सकारात्मक चर्चा करून गोड बातमी पुणेकरांना आणि महाराष्ट्राला देऊ.